आहे आणि ती तुच्छ आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते आज विरोधी पक्षांच्या प्रस्तावावर त्या ठिकाणी विधी व न्याय असेल लॉ एड ऑर्डर असेल त्यावर खूप मुद्दे आहेत पण मी सभागृहाचा जास्त वेळ घेऊ इच्छित नाही मी एवढंच म्हणाय मला मा, मा, एवढंच म्हणायचं आहे की नारी इतिहास जरूर बदलती है, लेकिन भीक नको हक्क हवा हवा हा, आहे आम्हाला भीक नको हक्क हवा आहे उपेक्षा नको शिक्षण हवं आहे अत्याचार नको मायेची फुनकार फणकार हवी आहे स्त्री जग जिंकू शकते तिला फक्त समाजाची साथ हवी आहे पण जेव्हा सत्ताधाऱ्यांचीच साथ नसते तेव्हा समाजाला वाटायला लागतं की जर आम्ही पण महिलांच्या विरोधात बोललो किंवा किंवा महिलांच्या विरोधात आम्ही काही केलं तर आम्हाला शंभर टक्के त्याचं समर्थन मिळेल त्याच पद्धतीत ज्या पद्धतीत विरोधकांचे आमदार असतील सत्ताधारी पक्षातले जे आमदार असतील किंवा त्यांचे वेगवेगळे पदाधिकारी असतील ज्या पद्धतीत ते दिवसा ढवळे खून लोकांचे खून करतायत दिवसाधवळे गन्स बंदुकी घेऊन खिशात बंदुकी घेऊन फिरतायत आणि फायर करतायत आणि त्यांना कोणाची भीतीच नाही आहे कारण का कुठेतरी हे सत्ताधारी लोक ह्या अशा प्रवृत्तीचं समर्थन करताना आपल्याला दिसत आहेत आणि त्या गोष्टीचं मला ह्या या ठिकाणी ठामपणे निषेध करायचे कारण का जेव्हा आपल्याला वाटतं की आपल्यावर कुणाचा तरी हात आहे आणि आपल्या विरोधात काही कारवाई होणार नाही आहे तेव्हा असं महाराष्ट्रात कधीच झालं नव्हतं आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात असं कधीच झालं नव्हतं की दिवसाधवळ्या लोक ब बंदुकी घेऊन फिरतायत आणि फायर करतायत हे असं कधीच झालं नव्हतं आपला महाराष्ट्र पुरोगामी साधू संतांचा महाराष्ट्र आहे आणि आज ह्या महाराष्ट्रात जे काही होताना दिसत आहे त्याचं एक वाईट वाटणी आणि ही शोकांतिका आहे महिलांचा विषय जर आपण घ्यायला गेलो तर आताच अनेक दिवसापासून अंगणवाडी सेविकांचा मोर्चा त्या ठिकाणी आझाद मैदान असेल जिल्ह्यात जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांचा मोर्चा चालू आहे भाकरी चटणी त्यांचं आंदोलन भाकरी चटणीचं आंदोलन सुरू आहे ह्या अंगणवाडी सेविका असतील मदतनीस असतील ह्या आपल्या महाराष्ट्राचा कणा आहेत है। ह्यांच्याकडून इलेक्शनच्या वेळे वेळेस करोनाच्या काळात आमा काम करून घेतो त्याचं त्यांना काही पगार मिळत नाही आणि आता साधं मानधन पण वाढवायला ही लोक तयार नाही आहेत जेव्हा गरज असते तेव्हा या अंगणवाडी सेविकांना राब राब राबवणारं हे सरकार आहे आणि उपा उपासमारीची वेळ आली आहे त्यांच्यावर साधं त्यांना एक फक्त पाचशे रुपये हजार रुपये मानधन वाढीचा जो प्रस्ताव आहे तो पण ह्या सरकारनी सरकार मंजूर करत नाहीये ही ह्या ठिकाणी शोकांतिका आहे आज ह्या अंगणवाडी सेविका ह्या माता भगिणींची अवस्था एवढी वाईट आहे ते आणि त्यांचा उपयोग परवा काहीतरी नवीनच आरक्षणाचा सर्वे निघाला तो नेमका कसला सर्वे होतो प्रत्येकांच्या घरी जबरदस्ती करून हा सर्वे घेतला तो कसला होता त्यासाठी पण महानगरपालिका जिल्हा परिषद अंगणवाडी सेविकांचा वापर केला गेला म्हणजे हे सरकारी कर्मचारी आहेत हे गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहेत आणि त्यांच्याकडून तुम्ही अशी कामं नेमकं काय का षडयंत्र आणि काय कट कारस्थान ह्या सरकारचं चाललंय ह्यावर देखील प्रश्न निर्माण होतो दुसरा प्रश्न महिलांच्या सध्या निगडीत असणारा संजय गांधी निराधार योजना संजय गांधी निराधार योजनेमध्ये काल दादांनी इथे घोषणा दिली की दीड हजार आता वाढवले हे मागच्या वर्षीचं हे कॉपी पेस्ट बजेट बजेट होतं दीड हजार वाढ जी केली आहे पाचशे रुपये वाढ ही काही महिना वर्षापूर्वी केली आहे पण ग्रास रूट ग्राउंड लेवलला अस्तित्व असं आहे की वस्तुस्थिती अशी आहे की ती पाचशे रुपये पण त्यांना मिळत नाही आहेत दीड हजार म्हणजे हजार आणि पाच पाचशे त्यांना फक्त पाचशे रुपये मिळत आहेत कारण का एजंट म्हणतात की आम्हाला तुम्ही वरचे पाचशे द्या मग आम्ही तुम्हाला पाचशे मग हे उरलेले हजार रुपये नेमके आहेत कुठे संजय गांधी निराधार ही काँग्रेस सरकारची आयकॉनिक स्कीम हिस्टॉरिक स्कीम होती ज्याच्यामुळे आपल्या परिथक्त्या महिलांना आज काही नाही तर मला माहीत नाही वाटत मोदी सरकारकडून फारसं त्यांना काही मिळत एक उज्ज्वला योजना होती ती पण फ्रंट डोरनी होती मागच्या दरवाजाने उज्वला योजना मिळाली तर तुमचं दारिद्र्य रेषाचं कार्ड कट कट करत होते त्याच्यात पण तुम्ही जर करप्शन करत असाल त्याच्या त्याच्यात पण जर तुम्ही भ्रष्ट भ्रष्टाचार करत असाल तर तुम्हाला लोकांच्या समोर जाण्याचा अधिकार आहे का संजय गांधी निराधार निराधार महिलांचे जर तुम्ही पैसे असे कट करत असाल आणि त्याच्यावर काय एकवीस हजाराचं उत्पन्न दाखला आम्ही वारंवार इथे मागणी करतो की एकवीस हजाराची जी अट आहे ती पन्नास कदा एक्कावन करा आज एक एकवीस हजाराची उत्पन्न दाखला मिळतच नाही आहे कोणाला तलाठ्यांकडून कारण का तेवढं उत्पन्न राहिलंच नाही आहे आणि मुद्दामून कट कारस्थान की एकवीस हजाराचा उत्पन्न दाखला द्यायचा नाही आणि म्हणून त्या महिलांना संजय गांधी निराधार योजना लागू करून द्यायची नाही म्हणून जे लाभार्थी आहेत संजय गांधी निरा निराधारचे ते हळूहळू कमी होत चाललेत कुठेतरी ही स्कीम ही योजना जी आहे ही बंद करण्याचं देखील षडयंत्र हे सरकार करत आहे हा माझा आरोप आहे अस मानधन वाढवलं ताई तुम्हाला पण माहिती मिळत नाही तुम्ही बसून बोलता ते नंतर उत्तर देईन असंघटित कामगार कल्याण मंडळाची काल मागणी काल घोषणा केली असंघटित कामगार मंत्री महोदय एवढे असंघटित कामगार आहेत त्याच्या बीडी कामगार आहेत बांधकाम कामगार आहेत यंत्रमाग कामगार घेतले प्रत्येक कामगाराच्या गरजा ह्या वेगळ्या असतात तुम्ही डायरेक्ट इलेक्शन आहे म्हणून इलेक्शन सॉप म्हणून डायरेक्ट असंघटित कामगार कल्याण मंडळ पण त्याच्या काय आहेत त्याचे लाभ लाभ काय त्याचे पॉइंट्स काय त्याच्या माध्यमातून काय बेनिफिट्स काहीच उल्लेख नाही फक्त इलेक्शन सॉप म्हणून असंघटित कल्याणकारी मंडळ आता बीडी कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या यंत्रमाग कामगारांपेक्षा वेगळ्या असतात ज्या घरेलू कामगारांच्या मागण्या आहेत त्या इतर माथाडी कामगारांपेक्षा वेगळ्या असतात पण त्याच्याबद्दल काहीच उल्लेख नाही मंत्री महोदय इथे काल साडी द्यायची घोषणा तिथे महिलांचे पोट भरत नाही महिलांना निराधार पेन्शन मिळत नाही आणि तुम्ही साडी देता जसं मला असं वाटतं धर्मासोबत कर्म करणं पण तेवढंच महत्वाचं असतं पण कर्म करताना हे कोणी या ठिकाणी दिसत नाहीये त्याच्यावर साध साडीवर काय पोट या ठिकाणी भरलं जात नाही अध्यक्ष महोदय जे आपल्या कुस्तीपटू महिला पट्टू आहे त्यांच्यावर जो जो अन्याय आणि अत्याचार झाला आणि तरी त्या भाजप खासदाराचा स्वागत करण्यात येतो ह्यावरून कळतं की सत्ताधाऱ्यांची मानसिकता ही महिलांना किती तुच्छ समजणारी त्यांची ही मानसिकता आहे अध्यक्ष महोदय महागाई वाढते आहे मला जाहिरात कुठेतरी टी व्हीवर दिसली की माँ ख्याल रखती है मां बच्चे का ख्याल रखती है बेटे को आ, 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 खाना देती है लेकिन माँ का ख्याल कौन रखता है मैं रेकॉर्ड वाइचा नहीं का जो खुद की माँ का ख्याल नहीं रख सकते वो हमारी माँ का क्या ख्याल रखेंगे माला हा है बोला मी को, आ, जिस माँ की आप बात कर रहे हैं पर महागाई जब सिलेंडर चे तुम्ही एवढे पैसे वाढवता महागाई वाढते तीनशे रुपयाचा सिलेंडर आज बाराशे रुपयावर आहे मग तेव्हा नाही का ह्या माची आठवण आहेत जेव्हा रेशन दुकानामध्ये मालच नसतो दसरा दिवाळीला आमचं सरकार साखर द्यायचं त्या त्या राशन दुकानामध्ये मालच नाहीये मग मा तिथे नाही का माला चटके बसत शेतकरी मरताय तिथे नाही का या धरतीमाला माला त्या ठिकाणी चटके बसत तर कोणतीच मा का ख्याल रख रखरे हो आप हा हे हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे अध्यक्ष महोदय आपल्या महात्मा फुले योजना आणि पंतप्रधान आरोग्य योजना का काहीतरी एकत्र एक केली आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि त्या माध्यमातून एवढा मोठा स्कॅम आहे की एका हॉस्पिटलला जर महात्मा फुले योजनेमध्ये एमपॅनल व्हायचं असेल तर त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे घेतले जातात आणि जवळजवळ सोलापूर जिल्ह्यात सात असे हॉस्पिटल्स आहेत जे लाईनित आहे ज्यांना ह्या स्कीममध्ये एम्पॅनल व्हायचे ज्यामध्ये तुम्ही एवढे कव्हर करता आजार पण एम्पॅनलमेंट परवानगीच मिळत नाहीये हॉस्पिटल्सला आणि त्यामुळे गोर गरिबांवर ह्या ठिकाणी एक तर प्राई खासगी हॉस्पिटल एवढ्या मोठ्या प्रमाणात बिलं देत आहेत पण गव्हर्नमेंट पण तेच करत आहेत शुभ्र ज्यांच्याकडे शुभ्र कार्ड आहे पांढरे रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना तुम्ही म्हणालात आता तुम्ही ह्या योजनेमध्ये शुभ्र रेशन कार्ड ज्यांच्याकडे त्यांना पण ही योजना लागू होणार आहे पण जेव्हा ऑनलाईन ते भरायला जातात तेव्हा पांढरं रेशन कार्ड ती ऑनलाईन साईट ऍक्सेप्ट करत नाहीत इकडे जेवढे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्या सगळ्यांकडे आणि असं नाही आहे की ते आयुष्यभर गव्हर्नमेंट सेवेत राहतात त्याच्यानंतर त्यांची परिस्थिती इतकी बिकट होते महानगरपालिका अधिकारी असतील जिल्हा परिषदमधले असतील इतकी बिकट होते आणि खासगी हॉस्पिटल एवढे मोठे बिल्स देतात पण त्यांना कोणते ह्या महात्मा फुले असेल किंवा प्रधानमंत्री योजना असेल त्याची सोय मिळत नाही तर कार्ड ज्यांच्याकडे आहे ते जे काय सगळं ऑनलाईन चाललंय ठेकेदारांना आणि कंपनीजना ते ऑनलाईन करायला देत आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या गोरगरिबांचा त्या ठिकाणी नुकसान होत आहे हा मोठा एकंदरीत स्कॅम चालू आहे है। ह्यांचं प्रायव्हेटायझेशन आणि खाजगी करण्यामुळे आमच्या सोलापुरातले पंप हाऊस आहेत तिथे जे काम करणारे जे वर कर्मचारी आहेत त्यांच्या तर ठेकेदारांनी कहर केला त्या, त्या त्या पंप हाऊसचे जे, जे कर्मचारी आहेत त्यांना या ठेकेदारांनी सांगितलं की तुम्हाला जर पगार पाहिजे असेल त्यांचा पगार काय ऑपरेटरला रुपये सतरा हजार पाचशे आणि मजुराला रुपये <laughs> सोळा हजार दोनशे त्यांना मिळतात फक्त तेरा हजार दोनशे आणि अकरा हजार दोनशे ते पण वेळेत मिळत नाही ते जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ज्यांना खाजगीकरण म्हणजे पंप हाऊस जे शुद्ध पाणी देतात शहराला एन एच पटेल आणि राजलक्ष्मी म्हणतात तुम्ही आम्हाला पहिले दोन हजार सातशे रुपये द्या आणि मग आम्ही तुम्हाला वेळेवर पगार तुमचा देऊ हे प्रत्येक ठिकाणी होत आहे खाजगीकरण झाल्यामुळे आज ठिकठिकाणी थीक सगळे कॉन्ट्रॅक्टर्स म्हणतात पहिले आम्हाला कट द्या मग आम्ही तुम्हाला देऊ म्हणजे जणू का आता महाराष्ट्र आपण गुजरातच्याच कॉन्ट्रॅक्टरला टेंडर बेसिसवर देतोय का अशी परिस्थिती ह्या महाराष्ट्रात निर्माण झाली आहे अध्यक्ष महोदय ट्रेन हा विषय इथे येत नाही पण महाराष्ट्राची अनेक लोक त्या ट्रेनमध्ये येतात जातात आणि ते ट्रेनची ट्रेन जे साफसफाई आहे ती पण कॉन्ट्रॅक्टरला दिल्यामुळे जनरल वॉर्डमध्ये महिलांना खूप मोठ्या प्रमाणात जे जे ट्रेनमध्ये जे शौचालय असतात खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्रास होत असतो अधिक्षा महोदय ह्या ठिकाणी सोलापूर सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा जो जो तालुका आहे तिकडे फक्त चोवीस चोवीस असे गाव आहे जे पाण्यापासून वंचित आहेत तर त्यासाठी जी मंगळवेढा उपसा सिंचन योजना आहे त्याची मंजुरी मागच्या वेळेस उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी होते त्याची मंजुरी त्यांनी जाहीर केली पण अजूनही त्याला मंजुरी मिळाली नाही आहे चोवीस गावं अत्यंत वाईट अवस्थेत ही ही त्या ठिकाणी गावं आहेत ही जी योजना आहे म्हैसाळ योजना त्याचा फक्त अकरा गावांना लाभ झाला पण अजूनही चोवीस गावं ह्या मंगवेढा उपसा सिंचन योजनेपासून वंचित आहेत अनेकदा जेव्हा तिकडचे आमदार आता नाही आहेत ते हयातीत भालकेजी होते तेव्हा पण त्यांनी अनेक वेळा आवाज उचललेला पण अजूनही तिकडची आमची गावं आणि गावात राहणारी सगळी लोक ही पाण्यापासून वंचित आहेत आणि ह्या गरमी तहानलेली आहेत सोलापूर शहराचा जो पाण्याचा प्रश्न आहे आता उजनी धरण तुम्हाला माहिती आहे आ, आता मायनस पंधरा झालंय पंच्याहत्तर टक्के पाणीपुरवठा संपलाय मायनस पंधरा टक्के झालाय आणि सोलापुरात सप्टेंबर शिवाय पाऊस होत नाही जुलै ऑगस्ट सप्टेंबर शिवाय पाऊस होत नाही रोज रोज लोक येतात आणि म्हणतात गढूळ पाणी येत आहे घाण वासाचं पाणी येत आहे महापालिकेमध्ये प्रशासक आहेत मनमानी कारभार चालू आहे अधिकाऱ्यांचा आणि म्हणून सोलापूर शहराला आज नीट पाणी पुरवठा पण होऊ शकत नाही मला प्रश्न विचारा विचारायचा आहे सत्ताधाऱ्यांना की का तुम्ही इलेक्शन घेत नाही का टक्केवारी तुमच्या बाजूनी नाही आहे म्हणून तुम्ही इलेक्शन घेत एक दीड वर्ष आधी हे महानगरपालिका इलेक्शन व्हायला हो पाहिजे होते पण त्यावेळेस तुमच्या बाजूनी कदाचित सर्वे आले नाहीत म्हणून तुम्ही अजूनही घेत नाही आहात आणि म्हणून कदाचित इनकमिंग वाढलंय कारण का तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे सर्वेज तुमच्या बाजूनी नाही आहेत म्हणून हे सगळं चाललंय का पण सत्ता एक गोष्ट असते आणि जिथे मायबाप सरकार म्हणून बघितलं जातं तिथे तिकडे जर लोकांना तुम्ही घाण पाणी देत असाल जेवण देत नसाल त्यांना त्यांचं तेन आरोग्यावर खर्च करणार नसाल फक्त सत्तेसाठी जर आपापलेलं हे सरकार असेल तर आपण कुठे नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र हा ह्या गोष्टीचं त्या ठिकाणी वाईट वाटतं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मागच्या वेळेस पण ओरडून ओरडून अर्ध्या जणांचा जीव गेला की सिटी स्कॅन मशीन त्या ठिकाणी बंद आहे ती अजून सुरू झाली नाही आहे पण त्यांना घाई झाली आहे सोलापूरमध्ये महिला हॉस्पिटल सुरू आहे तिथे अजून टेंडर प्रक्रिया पण पूर्ण झाली नाही आहे पण लगीन घाई झाले आहे ना जे तिथे तिथे पण ते जे पोस्ट आहेत ते रेक्रूट करायला पण परत खाजगीकरण खाजगी माणसं एक प्रायव्हेट माणसाला दिलंय आणि विदाऊट क्वालिफिकेशन असलेले जी एन एम एन एम सगळे वॉर्ड बॉय सगळे तुम्ही तिथे घेत का घाई झाली आहे ना इलेक्शन आहे तोंडावर आणि ते हॉस्पिटल तो प्रस्ताव आणि ती सगळी मंजुरी आमच्या काळात मिळालेली पण हे आयत्या बिळ्यात नागोबा यांची संस्कृती आहे एवढी घाई झाली की विदाउट क्वालिफिकेशन तिकडे नर्सेस आणि डॉक्टर्स त्या ठिकाणी रेक्रुट त्या महिला हॉस्पिटलमध्ये भरती करत आहेत जुनी पेन्शन अजून लागू झालं नाहीये ते पण गाजर दाखवलं काहीतरी जाहिरात दिली आणि फक्त एकवीस हजार लोकांना फायदा होईल पण एकवीस लाख लोकांचा विसर ह्या ठिकाणी ह्या शासनाला पडला आहे वण वण फिरतायत अंगणवाडी सेविका हे सगळे आपले कर्मचारी आहेत ह्यांच्याकडे जर आपण दुर्लक्षित केलं तर नेमकं तुम्ही कुठे लक्ष केंद्रित करताय हा हा प्रश्न मला त्या सरकारला विचारायचा आहे मोहळ तालुक्यामध्ये बेगमपूर गाव आहे तिकडे तर नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाने कहर केलाय भीमा नदी भीमा आणि सीना आणि जी चंद्रभागा आहे तिथे तुम्ही जाऊन बघितलं तर त्या नॅशनल हायवेच्या लोकांनी त्या बेगमपूर गावामध्ये काम चालू होतं दोन सर्व्हिस रोड द्यायचे होते ते सर्व्हिस रोड दिले नाही तिथे वारंवार ऍक्सिडेंट होत आहेत आणि ह्या लोकांनी काय करावं जेवढा मलबा आहे तो सगळ्यात त्या भीमेमध्ये जाऊन टाकला म्हणजे त्या तुम्ही बघितलं तर तो भीमेचा प्रवाह आता वाढवायचा आडवा, बाकी राहिला सगळा मलबा म्हणजे हे ना काही त्या आपल्या महाराष्ट्राच्या ज्या नद्या आहेत त्यांचं काही पडलं नाहीये प्रदूषणाचं काही पडलं नाहीये फक्त हे प्रायव्हेट लोक खाजगीकरण एन एच आय चे, चे वगैरे इतकी मनमानी चालली आहे अधिकाऱ्यांची महापालिकेमध्ये पण अधिकाऱ्यांची प्रशासक नेमल्यामुळे मनमानी चालली आहे एन एच आय ची तर खूप म्हणजे फूड ओव्हरब्रिज जिकडे पाहिजे ते देत नाही आहेत लोक पुढे यू टर्न घेत आहेत तिथे त्याच्यामुळे ॲक्सिडेंट्स होत आहेत इतकी विचित्र आणि मीटिंग लावायला त्यांना सांगितलं ते, ते मीटिंग पण साधे लावत नाहीयेत एवढी त्या ठिकाणी आणि जर भीमेच्या पोटात तुम्ही एवढं टाकत असाल मलबा आणि त्याचा प्रवास बंद होत असेल आणि तिला जर एवढं दूषित तुम्ही करत असाल जी आपल्या महाराष्ट्राला पाणी देणारी ती भीमा आहे तर मग प्रश्न निर्माण होतात की नेमकं का तुमचं काय चाललंय प्रधानमंत्री Uh, योजना अध्यक्ष महोदय काहीतरी आहे प्रधानमंत्री फॉर्मलायझेशन ऑफ मायक्रो फूड प्रोसेसिंग एंटरप्राइजेस अशी काहीतरी योजना आहे त्या माध्यमातून तुम्ही म्हणता युवकांना आम्ही mm. लोन देतो युवकांना हे कसं वॉश आहे युवकांना लोन देतोय म्हणजे हे सगळे अनाऊन्समेंट करता आणि अति इतक्या किचकट असतात की कोणतीही योजना लागू होत नाही इथे तरुणांकडून म्हण आता मागताय दहा लाखाचं ट्रान्झॅक्शन झाल्याशिवाय तुम्हाला हे लोन आ, मंजूर मंजूर लोनची मंजुरी मिळत नाही म्हणजे काय चाललंय एका हाताने देण्याची घोषणा करता आणि दुसरीकडे काही सगळं हॉलो आहे व्हॅक्युम आहे दहा लाखाचा ट्रान्झॅक्शन त्या युवकाचा तो नवीन सुरुवात करतोय बिझनेस आणि दहा लाखाचा ट्रान्झॅक्शन ट्रान्झॅक्शन डिपॉझिट पण किंवा अकाउंटमध्ये पैसे पण नाही ट्रान्झॅक्शन दाखवायला पाहिजे तरच तुम्हाला हे लोन मंजूर होईल म्हणजे आश्चर्य वाटतो आणि तुम्हाला खरंच वाटतं की चारसो पार म्हणजे हे फक्त नॅरेटिव्ह आहे हा माझा आरोप आहे त्या ठिकाणी पण पेर के नीचे की जमीन शायद फिसल रही आहे अक्कलकोट मधली अकरा गावं आहेत तिकडे अजून एक अजून एक प्रायव्हेट कंपनीनी तिथे पण कहर केलाय तिकडे जिथे पन्नास हजार द्यायला पाहिजे होते तिथे फक्त तीस हजार त्या लोकांना मोबदला दिलाय ग्रीन फील्ड कंपनीचं त्या ठिकाणी नाव आहे म्हणजे बघा तुम्ही की खाजगीकरण केल्यामुळे कसे लोकांचे हाल होत होत आहेत ठराविक फक्त चार पाच लोकांना मदत करण्यासाठी हे सरकार एवढा म्हणजे खालच्या जा पातळीला जाईल असं त्या ठिकाणी वाटलं नव्हतं अध्यक्ष महोदय रिन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन त्या कंपनीचं नाव आहे आणि जे कॉम्पन्सेशन द्यायला पाहिजे होतं जमिनींसाठी ते कॉम्पन्सेशन त्या शेतकऱ्यांना देत नाहीये अकरा गावं अशी आहेत बाजूला एक दुसरी कंपनी आहे त्यांनी दिलंय पण हे रिन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन ही नेमकं कोणाचं आणि परत तेच असेल की कट कोणीतरी घेत असेल म्हणून जो कॉम्पन्सेशन जे द्यायला पाहिजे होतं ते त्या ठिकाणी दिलं जात नाहीये अनेक दिवसापासून मी मुख्यमंत्र्यांना पण मागणी केली की ज्या रेल्वेच्या हद्दीत आपल्या महाराष्ट्रामध्ये रेल्वेच्या हद्दीत ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या नियमित करा वारंवार त्यांना रेल्वे प्रशासनाकडून नोटीस बजावल्या जातात की तुम्ही झोपड तुम्ही घर रिकाम करा नाही तर बुलडोझर आणू बुलडोझर म्हणजे सरकार पूर्णपणे बुलडोझर सरकारच झालंय आणि ह्या पद्धतीत कोणतीही कधी कधी आता अधिवेशनात इथे येऊ म्हणजे ऐकायला तर कोण नसतं आणि जे आपण बोलतो त्याबद्दल गांभीर्यच नाही स्वतःसाठी नाही पण त्या गोरगरीबांसाठी मागणी करतोय त्याच्यातल्या पाच पैकी दोन तरी पूर्ण करा पण ते काही होताना या ठिकाणी दिसत नाहीये आणि म्हणून मला असं वाटतं एकंदरीत गोरगरीबांची खूप मोठ्या पद्धतीत हाल या ठिकाणी या महाराष्ट्रात होत आहेत अध्यक्ष महोदय हा माझा आरोप आहे महामंडळ झाली पाहिजेत लोधी समाजासाठी असेल मोची समाजासाठी असेल मातंग समाजासाठी महामंडळ होणं महत्वाचं आहे इतर महामंडळांना पैसे वाढीव मिळणं त्याच्यात पण आट्या त्रुट्या असतात सोलापुरात उदय सामंतजी नाही आहेत पण ते रत्नागिरीकडे घेऊन गेले इंजिनिअरिंग युनिव्हर्सिटी जी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक बंद करा तरच आम्ही इंजिनिंग असं म्हणजे अटीतटीचं राजकारण आम्ही म्हणालो जी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक बंद नका करू आणि इंजिनिअरिंग युनिव्हर्सिटी आता ती रत्नागिरीला घेऊन गेले आणि सोलापूर ॲज युजल तसंच राहिलं चिमणीचा एवढा विषय केला एअरपोर्ट होणार होतं एअर सर्व्हिस चालू होणार होती सहा महिन्यात म्हणालेले त्यांचे दोन मंत्री महोदय अजूनही सोलापूरात एअरलाईनची सर्व्हिस चालू झाली नाहीये बोरामणी एअरपोर्टसाठी पैसे मिळणार होते ते पण थांबलेत ते पण विकसित होत नाहीये मी आता असं ऐकलं की नांदेडमध्ये काल परवा आता इमिजिएटली जे लायसन्स सस्पेंड झालेलं ते परत मिळालं आणि दिल्ली टू नांदेड एअर सर्व्हिस काल परवा सुरू झाली म्हणजे सर्वसामान्य लोक जिथे त्यांचे आमदार खासदार नाही आहेत तिथे नाहीच आहेत असं हे गृहित धरतात एवढं ह्या पद्धतीची मानसिकता जर असेल तर त्याचा ह्या ठिकाणी मी निषेध करत आहे अध्यक्ष महोदय एवढंच ह्या ठिकाणी बोलायचं आहे आणि आपण मला ही बोलायला संधी दिली ह्यापैकी पाच चार पाच जरी आ, एक मोठ्या मनाने या सरकारनी या सत्ताधारीनी जर ह्या मागण्या मंजूर केल्या तर लोकांचं माहीत नाही पण देव त्यांचं भलं करेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र